Sangli झोपडपट्टी पुनर्वसन समितीच्या आंदोलनाला अखेर यश आलेलं असून आयुक्त शुभम गुप्ता यांनी मागण्या मान्य केल्यानंतर उपोषण मागे घेण्यात आलं. SANGLI महापालिका क्षेत्रातील झोपडपट्ट्यांचे सर्वेक्षण करून नावावर उतारे देण्याची कार्यवाही होण्यासाठी आयुक्तांनी नियुक्त केलेल्या समितीत अधिकाऱ्यांची नेमणूक करा. तसेच महापालिका क्षेत्रातील झोपडपट्टीवासियांना महिन्यात मालकी हक्काचे सातबारे उतारे द्या या मागणीसाठी सोमवारी महापालिकेसमोर झोपडपट्टी पुनर्वसन समितीतर्फे बेमुदत उपोषण करण्यात आलेलं आहे. SANGLI जिल्हा झोपडपट्टी पुनर्वसन समितीचे अध्यक्ष सुजित काटे, रवींद्र सदामते, सुरेश पवार, श्रीराम सासने, प्रियानंद कांबळे आदी उपस्थित होते. आंदोलकांच्या मागण्यांचे निवेदन घेऊन भाजपचे ज्येष्ठ नेते शेखर इनामदार, माजी आमदार दिनकर पाटील आणि शिष्टमंडळाने आयुक्तांशी चर्चा केली असता तातडीनं दाखले देण्याची तयारी दाखवली आणि तसेच इतर मागण्यासुद्धा मान्य केल्या. त्यानंतर आंदोलनस्थळी शेखर इनामदार, दिनकर पाटील यांच्या हस्ते सरबत देऊन उपोषण मागे घेण्यात आले आणि यानंतर काँग्रेसचे नेते पृथ्वीराज पाटील, मनसेचे तानाजी सावंत या आंदोलकांची भेट घेतली.
आज झोपडपट्टीमधील नागरिकांच्या न्याय व हक्कासाठी आमचे ज्येष्ठ सहकारी भारतीय जनता पार्टीचे सक्रिय कार्यकर्ते सुजितजी काटेनी त्यांच्या मूलभूत प्रश्नासाठी आमरण उपोषण या ठिकाणी केलं. हा लढा यशस्वी होण्यासाठी अत्यंत सातत्यानं धडपडणारा कार्यकर्ता म्हणून त्यांच्याकडे या ठिकाणी बघितलं जातं. काही प्रमाणामध्ये यश पण त्यांना या ठिकाणी आलं होतं, परंतु मधल्या काळामध्ये प्रशासनानं थोडीशी दिरंगाई केली आणि जो तळमळीचा आणि विश्वासाचा प्रश्न होता त्यामध्ये थोडासा वेळ गेला. म्हणून आज त्यांचे सहकारी सुरेश पवार असतील, रवी सदामते असतील आणि सर्वच झोपडपट्टीचं पुनर्वसन होण्यासाठी मदत करणारे दीपक माने असतील, या सर्वांचाच या ठिकाणी मी कौतुक करतो की अगदी तळागाळातल्या लोकांच्यासाठी न्याय आणि हक्कासाठी आपण या ठिकाणी आमरण उपोषण या ठिकाणी केला. या संदर्भात याची दखल घेऊन मी आमचे युवा नेते पृथ्वीराज भैया पवार, माजी आमदार नेते दिनकरतात्या पाटील आणि सर्व सहकारी मिळून आयुक्तांची भेट घेतली. सकारात्मक त्या ठिकाणी चर्चा झाली. त्यांनी सुद्धा मान्य केलं की प्रशासनाकडून काही काळ दिरंगाई झालेली आहे. स्टाफ बाबतीत त्यांनी थोडंसं नाराजी व्यक्त केली, परंतु येणाऱ्या काळामध्ये काही वेगळा प्रयोग करून, काही आउटसोर्सिंग सुद्धा करून आपली जी मागणी आहे ती रास्त आहे, ती रास्त मागणी आपण लवकरात लवकर पूर्ण करू आणि ज्या उपोषणासाठी आपण या ठिकाणी बसलो होतो त्या महिनाभरामध्ये ते लेआउट सँक्शन करून त्या त्या गरिबांच्या नावावर त्या ठिकाणी जागा करू असं आश्वासन त्या ठिकाणी दिलं.
Bureau report, SBN Marathi, Sangli.